नमस्कार मित्रांनो, मी Avinashchaure मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी पुणे महानगरपालिकेमध्ये कंत्राटी पदभरती जाहीर झालेली आहे राष्ट्रीय आरोग्य अभियानातर्फे. या ठिकाणी बघा, आपण सर्व माहिती पूर्ण बघणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आज दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस ला ही माहिती या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. त्यामध्ये बघा, आरोग्य विभाग पुणे महानगरपालिका यांच्या नियंत्रणाखाली Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation अंतर्गत राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानामधील या ठिकाणी कंत्राटी पद जे आहेत ते निघलेले आहेत. यामध्ये बघा, गुणांकनानुसार, गुणांकन पद्धतीनुसार या ठिकाणी पदभरती होणार आहे. सगळ्यात महत्वाची म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जे गुण आहेत त्याच्या बेसिसवर हे होणार आहे, हे लक्षात घ्या. पदाचे नाव या ठिकाणी बघा, पहिलं जे एक नंबरला आहे पूर्ण वेळ वैद्यकीय अधिकारी, याच्यासाठी एकत्रित मानधन जे आहे ते चांगलं आहे, साठ हजार रुपये प्रति महिना. शैक्षणिक अर्हता काय लागते तर एमबीबीएस या ठिकाणी लागते किंवा M C I oblique M M C council कडील नोंदणी अनिवार्य आहे. या ठिकाणी बघा, कमाल वयोमर्यादा सत्तर वर्षापर्यंत या ठिकाणी वय वर्ष साठ नंतरच्या उमेदवारांसाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिक दृष्ट्या पात्र असल्याचे तुम्हाला प्रमाणपत्र देण्याला. आता जाती या ठिकाणी सर्वच दिलेले आहेत, तर या जातीनुसार तुम्ही बघून घ्या. टोटल जे पद आहे त्यासाठी एकवीस पद दिलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघूया दोन नंबरला कोणते. या ठिकाणी बघा, बालरोग तज्ञ पूर्ण वेळ, ठीक आहे, प्रति महिना पाच पंच्याहत्तर हजार. ठीक आहे, एम डी पेडियाट्रिक आहे या ठिकाणी, D N B, M C I, M M C. ठीक आहे, या ठिकाणी बघा त्यांचं सुद्धा या ठिकाणी सेम जे आहे क्रायटेरिया आहे, अनुसूचित जातीसाठी एक आणि विमुक्त जातीसाठी या ठिकाणी एक, असे म्हणून दोन या ठिकाणी जागा आहेत. नेक्स्ट बघूया या ठिकाणी तीन नंबरला बघा, स्टाफ नर्स या ठिकाणी आहे, प्रति महिना या ठिकाणी वीस हजार रुपये, बारावी उत्तीर्ण पाहिजे या ठिकाणी शासकीय संस्थेमधून. त्यानंतर G N M B S C nursing course, अनुभव असल्यास प्राधान्य, एम एन सी कडील नोंदणी अनिवार्य आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी त्याचा जो अनुभव आहे शासकीय अधिकारी असल्यास वयोमर्यादा ही पासष्ट वर्षापर्यंत आणि साठ नंतरच्या उमेदवारांसाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे या ठिकाणी प्रमाणपत्र. या ठिकाणी बघा त्याचे जे पद आहेत हे डिवाइड केलेले आहेत या ठिकाणी कॅटेगरीमध्ये पंचवीस पदांची या ठिकाणी भरती राहणार आहे स्टाफ नर्सची. त्यानंतर बघा या ठिकाणी चार नंबरला जे आहे एन एम एन प्रति महा अठरा हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला राहणार आहे. दहावी उत्तीर्ण शासकीय अथवा शासनमान्य ए एन एम कोर्स, अनुभव असल्यास प्राधान्य, एम एन सी कडील नोंदणी. त्यानंतर सेम क्रायटेरिया आहे त्यांच्यासाठी सुद्धा कास्ट वाईज डिवाइड केलेला आहे. टोटल पदे या ठिकाणी ए एन एम साठी चोपन्न आहेत. तर मित्रांनो या पदांसाठी ही जागा आहे, या ठिकाणी तुम्हाला पदे पूर्ण दिसलेली असतील. त्यानंतर आपण त्याच्याकडील ज्या अटी आणि शर्ती आहेत ते बघून घेऊया.
या ठिकाणी बघा, सात तीन दोन हजार पंचवीस ते एकोणीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत Integrated Health and Family Welfare for Society, ठीक आहे, यासाठी तुम्हाला या ठिकाणी जो ऑफलाईन पद्धतीने फॉर्म स्वीकारले जाणार आहेत, ऑनलाईन नाही. या ऍडव्हर्टाईजच्या शेवटी तुम्हाला ऑफलाईन फॉर्म दिलेले असतील, ते कसे भरायचे आहेत या ठिकाणी ते सुद्धा सांगणार आहे. त्यानंतरची छाननी उमेदवारांचे पात्र असेल तर या ठिकाणी सविस्तर माहिती वेळोवेळी या वेबसाईटवरती W W dot P M C dot G O V dot in याच्यावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यासोबत बघा तुम्हाला काय काय कागदपत्र लागणार आहे. पासपोर्ट साईज फोटो, जन्मतारखेचं प्रमाण, रहिवाशी शैक्षणिक प्रमाणपत्र, शेवटच्या वर्षाची गुणपत्रिका, रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, त्यानंतर तुमचं जे शैक्षणिक पात्रता दिलेले आहे त्याचे प्रमाणपत्र आणि नोंदणी नूतनीकरण प्रमाणपत्र असेल तर ते, अनुभव प्रमाणपत्र असेल तर ते या ठिकाणी सदरील सदरील पदे राष्ट्रीय शहरी आरोग्य समिती अंतर्गत राहतील. त्याचा पूर्ण पुणे महानगरपालिका आस्थापनाशी कसल्याही प्रकारचा संबंध राहणार नाही हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा, उमेदवाराकडून सदर अर्ज हा अर्धवट, अपूर्ण, वाचण्यायोग्य नसलेला अर्ज केल्यास ते नाकारण्यात येणार आहे. त्यामुळे व्यवस्थित तुम्ही या ठिकाणी अर्ज करा. या ठिकाणी बघा, एकूण पदांच्या संख्येमध्ये बदल होऊ शकतो, तर त्यांच्याच हातामध्ये आहे. महिलांनी उमेदवारांनी त्यांच्या नावात काही बदल जर झालेला असेल तर लग्नापूर्वीचं नाव आणि लग्नानंतरचं नाव या संदर्भात आवश्यक कागदपत्रे, विवाह नोंदणीचा दाखला जमा करणं आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाच्या मार्गदर्शक तत्वानुसार एक दिवसाचा सेवाखंड देऊन पुढील अकरा महिने एकोणतीस दिवस हा कालावधी निर्माण करणे, म्हणजे एकूण मिळून एक वर्षासाठी, लक्षात घ्या, एक वर्षासाठी हा पूर्ण असणार आहे. या ठिकाणी एकूण शंभर गुणांची टक्केवारी राहील. त्यानंतर बघा, या ठिकाणी तपशील दिलेला आहे, त्यांचा विवरण आहे. पदासाठी आवश्यक क्वालिफाईंग मधील गुण अंतिम वर्षाच्या मिळालेल्या जे आहे टक्केवारीनुसार प्रोपोर्शन काढले आणि अधिकतम गुण पन्नास राहणार आहे. त्यानंतर पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हतेपेक्षा अधिक जर असले तर या ठिकाणी अधिकतम वीस गुण द्यावेत, त्यानुसार वीस गुण. ठीक आहे. संबंधित पदाशी निगडीत अनुभव किती आहे, प्रत्येक वर्षास एक वर्षासाठी सहा गुण, जेवढे वर्ष अनुभव त्यासाठी सहा गुण असणार आहेत, तर त्यानुसार तीस गुण जास्तीत जास्त असे म्हणून टोटल शंभर मार्काची या ठिकाणी तुमचे गुण पकडण्यात येणार आहेत. तर हे गुण हे तेच देणार आहेत जे ऑफलाईन मध्ये फॉर्म मागवत आहेत, ती कमिटीज या ठिकाणी सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, बरेच त्यांची नियम लिहिलेले आहेत. पाचशेच्या बॉन्डवर तुम्हाला या ठिकाणी द्यावा लागेल, एक वर्षासाठी तुम्ही करणार आहेत. पत्रव्यवहाराचा पत्ता हा स्पष्ट टाका, उमेदवारांनी चुकीची माहिती कोणती भरू नये आणि ह्या पूर्ण जागा ज्या आहेत त्या पुणे महानगरपालिका या ठिकाणी त्यांच्याकडे असणार आहे की त्यांना स्वीकारायच्या आहेत का नाही. त्यानंतर बघा, या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचा अर्जाचा नमुना नमुना दिलेला आहे कंत्राटीचा. तर या ठिकाणी बघा, तुमचा एक फोटो टाकायचा आहे, त्यानंतर जाहिरात क्रमांक तुम्हाला लिहायचे, पदाचं नाव लिहायचं आहे आणि तुमचं सर्व नाव, वडिलांचं नाव, वर्ष, महिना, दिवस. त्यानंतर या ठिकाणी सर्व राहण्याचा पत्ता दिलेला आहे, वय दिलेला आहे, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, त्यानंतर प्रमाणपत्र अर्जदाराचं, जातीचं आणि रहिवासी प्रमाणपत्र.
या ठिकाणी जातीचा प्रवर्ग, पडताळणीचे प्रमाणपत्र, विवाहित आहात का नाही हे सर्व तुम्हाला या ठिकाणी लिहायचंय. पदवी कोणती कोणती धारण केलेली आहे, पदव्युत्तर डिप्लोमा आहे का तुमचा, त्यानंतर ग्रॅज्युएशन झालेलं आहे का, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे का, इतर काही शैक्षणिक अर्हता असेल तर तीही लिहावी लागेल. या ठिकाणी तुम्हाला अनुभव असेल तर तो लिहायचा आहे. अर्जासोबत साक्षांकित प्रती सुद्धा जोडायच्या आहेत. या ठिकाणी या प्रमाणचं पूर्ण या ठिकाणी राहणार आहे आणि तुम्हाला दिलेल्या पत्त्यावरती त्या ठिकाणी जाऊन ऑफलाईन मध्ये अर्ज हा सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी पुणे महानगरपालिकेमध्ये या जागा सुटलेल्या आहेत कंत्राटी बेसिसवर एक वर्षाच्या, तर जे यासाठी पात्र असतील ते त्यांना भरू शकतात. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.